विद्यार्थी मित्रांनो, इकडे लक्ष द्या. तुम्हाला सर्वात सोप्या पद्धतीनं मी या ठिकाणी एकक स्थानी संख्या असलेल्या संख्यांचा जो काही वर्ग आहे तो आता आपल्याला काय करायचा या ठिकाणी शिकायचा आहे. कुठल्याही पद्धतीनं तुम्हाला रट्टा मारून पाठ करण्याची गरज नाही. तुम्ही 5 ते 7 सेकंदामध्ये कोणत्याही संख्येचा वर्ग या ठिकाणी सांगू शकता. त्यासाठी तुम्हाला सर्वप्रथम अगोदर काय येणं गरजेचे आहे? 2 पासून ते 10 पर्यंत तुमचे वर्ग पाठ असणं गरजेचे आहे. त्यानुसार आपण काय करणार आहोत, या संख्यांचा काय करणार आहोत, त्या ठिकाणी वर्ग काढणार आहे. ज्या संख्येच्या एकक स्थानी 0 असेल अशा संख्येचा वर्ग कसा काढायचा आहे ते आता आपल्याला बघायचं आहे. माझ्याकडे लक्ष द्या. आता पहा, 10चा वर्ग काढायचा असल्यास त्या ठिकाणी आपल्याला काय करावं लागेल, शून्याचा वर्ग किती होतो तर 2 शून्य होतो. किती होतो? शून्याचा वर्ग किती घेतला आपण, ट्रिकनुसार घ्यायचं. शून्याचा वर्ग किती झाला, डबल शून्य घेतला. आणि एकचा वर्ग किती होतो, एकच. किती होतो, एकच. आता पहा परत या ठिकाणी आता ह्या झाला 10चा वर्ग किती, किती झाला, 100 झाला. 10चा वर्ग किती झाला, 100. आता आपल्याला या ठिकाणी 20चा वर्ग काढायचा. 20चा वर्ग काढायचा तर बघा शून्याचा वर्ग किती होतो सांगा, डबल झिरो होतो. किती होतो, डबल झिरो होतो. आणि 2चा म्हणजे 2चा वर्ग किती होतो, 4. किती होतो, 4. म्हणजे 20चा वर्ग किती झालेला आहे, 400 या ठिकाणी आपल्याला मिळालेला आहे. आणि 30चा वर्ग काढायचा आहे तर सुरुवातीला ट्रिकनुसार आपल्याला बघायचं आहे. झिरोचा वर्ग किती होतो बाळा, डबल झिरो होतो. किती होतो, डबल झिरो होतो, डबल झिरो. आणि 3चा वर्ग किती होतो, 3चा वर्ग 9 होतो. किती होतो, 9. आता जो काही तिथं 40चा काढायचा, आता शून्याचा वर्ग सांगा, डबल शून्य होतो. किती होतो, डबल शून्य होतो. आणि 4चा वर्ग किती होतो, 16 होतो. 4चा वर्ग 16. आता याच पद्धतीनं या अशा पद्धतीनं आपल्याला या ठिकाणी बघायचं आहे. शून्याचा वर्ग डबल झिरो आणि 5चा वर्ग किती होतो, 25. हे बघा या ठिकाणी सांगा आता 60चं तुम्ही सांगा, शून्याचा वर्ग डबल झिरो, 6चा वर्ग सांग समर्थ, 6चा वर्ग किती, 6चा वर्ग 36. शाबास, व्हेरी गुड. 6चा वर्ग 36 म्हणजे 60चा वर्ग सुद्धा तुम्हाला सोप्या पद्धतीने कशा पद्धतीने काढायचा आहे आता कळायला. बापा शून्याचा वर्ग डबल झिरो आणि 7चा वर्ग, 7चा वर्ग किती, 49. या ठिकाणी मी तुम्हाला लिहून सुद्धा दिलेले आहे. यानंतर आता आपल्याला बघायचा 80चा वर्ग कसा काढायचा आहे. तर पहा शून्याचा वर्ग किती होतो, डबल झिरो. आणि 8चा वर्ग, 8चा वर्ग 8चा square 64. 8चा वर्ग 64 या ठिकाणी.
64.
आता शून्याचा वर्ग डबल झिरो आणि 9चा वर्ग 81. त्याच पद्धतीने पहा इथं शून्याचा वर्ग डबल झिरो आणि 10चा वर्ग, 10चा वर्ग किती, 100. 10चा वर्ग 100. अशा पद्धतीने आपल्याला जे काही ज्या संख्येच्या एकक स्थानी शून्य आहे त्या संख्येचा वर्ग आपण या ठिकाणी कशा पद्धतीने सोप्या पद्धतीने तयार करण्याचा शिकलेलो आहोत.